हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. दिसते का पूनमताई तुमची? दिसते का भावा बहिणींना? मस्तपैकी असं डेकोरेशन केलं आता, छान छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर डेकोरेशन काय मी तुम्हाला अजून दाखवलं नाही, पण दाखवती. तर आज उपास, फराळाचं काय मी केलं नाही अजून. तर मस्त असं वाढूळ गेलंय बघा डेकोरेशन कराय. आणि ही रूम सगळी मोकळी केली. हो का? टीव्ही दिसतंय का टीव्हीत? बघा टीव्हीत डेकोरेशन. तर चला भाऊ बहिणींनो, अपूर्वाने मदत करू लागली मला डेकोरेशनला. आणि शिवन्या तर दमलीच, शिवन्या तर थेट झोपली ना.
झोपली.
आज आहे ना मी लय पहाटे उठवले होते पुरी, त्याच्यामुळं त्याच्यामुळं शिवन्या दमून दमून गेली. तर डेकोरेशन पण तुम्हाला दाखवते मी कसं केलंय ती. आता फक्त काय म्हणतात, वाट बघतोय आपण गणपती बाप्पाच्या आगमनाची. तर गणपती बाप्पासाठी गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी झालेली आहे. तर मला एक विचारायचं होतं की आज गणपती बाप्पा आणून ठेवलं तर चालतील का? मला जायचं होतं आज जरा तालुक्याला, तर आज आणून ठेवलं तर चालतील का? उद्या बसवायचं. तर म्हणलं चला बहिणींना विचारावं, कारण की मी ह्याच्या आधी आपण दोन तीन वेळा बसाव म्हणजे दोन वेळा बसवलं होतं ना, तेव्हा काय आपण म्हणजे मी आदल्या दिवशी आणलं नव्हतं. आता उद्या आहे ना तालुक्याला जाणं होतंय नाही होत, त्याच्यामुळं म्हणलं आज तालुक्याला जायचं होतं. तर आज गणपती बाप्पाची मूर्ती आणून ठेवावी, म्हणजे उद्या आपली बसवायला. ही चाललंय नियोजन डोक्यात, पण बघू आता काय होतंय, आज जाणं होतंय का उद्या जाणं होतंय हे नाही सांगू शकत. तर गणपती बाप्पाची जी तयारी केली ही कशी वाटती हे सांगा मला भाऊ बहिणींनो, मी दाखवते तुम्हाला. हो का, हो का, ही आपलं साधं भिंतीला केलेलं डेकोरेशन आहे, साधं सिंपल. कसं वाटतंय? फुगच गेलं राव फुटून ते, एवढं फुगू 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 लावलं होतं, फुग सगळंच गेलं. हो का बघा. तर आपल्याला गाण्यासाठी पण लागणार आहे, गाणी पण लावायला लागतात ना गणपती बाप्पा बसल्यावर गाण्याची पण तयारी. तर गाण्यासाठी जी आपलं गाण्याचं होतं ना इन्व्हर्टर, ती जरा काय झालंय खराब झालं या, तर नवीन आणायचं होतं, पण बघू आता काय होतंय. तर मस्त अशी डेकोरेशनची तयारी केली भाऊ बहिणीनं, अपूर्वा आणि तुमच्या पूनम ताईने दोघीने मिळून. तर नक्की सांगा आवडली तर कशी केली. फुग गेलं फुटून. आता गणपती बाप्पा बसल्यावर बसवल्यावर अजून शो येईल, छान वाटेल मग.
ज्यावेळेस गणपती बाप्पा बसतील ना तिथं त्यावेळेस अजून शो येईल. येईल का नाही? एकदम भारी वाटेल. अपूर्वा इकडे ये बरं. तर का अशा पद्धतीने तयारी केलेली आहे भाऊ बहिणींनो.
काय?
त्या टेबलाच्या खाली ही करायला नाही यायचं होय ती ती वरच तिथं आपल्याला उदबत्ती ही ठेवायला होईल ना खाली
काय? काय ते काय करायचंय त्यातलं?
ती साडी. हे का असंच बनवलंय आम्ही डेकोरेशन. आवडलं का सांगा नक्की. होय
हम्म.
केलंय आपलं साधं सिंपल भाऊ बहिणींनो, जसं जमल तसं.
बाहेर इथं पिन लावावं लागेल, सारखं निघतंय.
त्याला लावते मी, लाव ना मग इथली काय. शिवन्या, अपूर्वा आणि तुमच्या पूनम ताईने मिळून केलंय. पिया गेली शाळेत, तर आम्ही केलंय डेकोरेशन. ही कसं वाटतंय नक्की सांगा. भारी आहे का हो का? कसं वाटतंय डेकोरेशन? जवळून दाखवते एकदा तुम्हाला. मस्त कर बंद. तो टेबल टीव्ही पुढचा टेबल मांडलाय आता तिथं ह्याला. तसं नाही होणार ग ती.
हम्म.
हा हा तसं नाही जुळणार, त्याला काहीतरी डोकं चालवावं लागेल.
खाली गेलंय.
अगं ती त्या टेबलाच्या मागं ही करून लावलंय मी.
असं कसं?
काहीतरी करावंच लागल त्याला, काहीतरी डोकं चालावं लागल भाऊ बहिणीला. म्हणलं ही ठेवायला होईल त्याच्यावर काय ते आपलं उदबत्ती ही. पहिलं होतं तसंच भारी वाटत होत, पहिलं होतं तसंच कर बरं.
मग करते थांब. ही कुठे पिन?
नाही घे वर घे
घेऊ.
घे हळूच घे,
करत होते ना चांगलं आता.
नाही येत येणार तुला करता. तर पूर्व दिशेला बसवलेला आहे, म्हणजे पूर्व दिशा आहे ना, पूर्व दिशेला बसवलेला आहे आपला गणपती बाप्पा. म्हणजे डेकोरेशन बनवलंय, बसवायचंय पूर्व दिशेला. ती लाइटिंग बंद कर आणि मग कर तिथं. चालू लाइटिंग मध्ये कशाला काय करते हो का. फुग गेलं भाऊ बहिणीनं फुटून. फटाफट फटाफट भ्या वाटायचं वाजत होतं बाया, काय सांगायचं. नुसता आवाज यायचा फाट धाम फाट धाम. शिवण्या तर बघा झोपली बाहेर, दाखवते तुम्हाला. शिवण्या दमली पोरगी हो का, हो का, लय दमून गेली पोरगी शिवण्या. खाठी बाहेरच काढली ना. शिवण्या झोपली आता बाहेर. अयो वाजलं बाया रपकेनं माझ्या आई वाजनाने. शिवना झाली का झोप? लवकर उठल्यामुळं झोप आली तिला. <laughs> झोप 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 झोप. <laughs> आणि त्याच्या डेकोरेशनला आहे ना हाताखाली करू करू दमली. दम हाताखाली करत होती ना, करू लागत होती, हे कर ती कर ती कर, त्याच्यामुळं दमून गेली पोरगी. तर कसं वाटलं भाऊ बहिणीनं डेकोरेशन नक्की सांगा बरं का. दाखवते तुम्हाला परत एकदा. आता डेकोरेशन हे झालेलं आहे एकदम मस्त असं. आता बाप्पाच्या आगमनाची तयारी, आपलं तयारी झालेली आहे. आता वाट बघतोय आपण गणपती बाप्पाची. होय,
हम्म.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पहा पुरे झाले काय पुरे काय ग गाणं,
मला ते येत नाही.
पुरे झाले एक वर्ष, एक वर्षानं होतो या हर्ष. पहा झाले पुरे एक वर्ष, एक वर्षान होतो या हर्ष. बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, अवघ्या दिनाच्या नाता.
हे असं लावू का ग? नको राहू दे.
रांगी आपली साधी भोळी भक्ती. होय भाऊ बहिणींना, तर झालंय आपलं डेकोरेशन तयार, साधं आणि सिंपल. चला मग भाऊ बहिणींना, कसं वाटलं डेकोरेशन नक्की सांगा. तसं तर माझं बी डोळ पेंगाळते बरं का. काय झालंय माहितीये का, मी बी लय लवकर उठली होती आज. पुरी तर उठत नव्हत्या तरी बळच मी उठवले ते त्यांना, बळच म्हणलं चला उठाव पटा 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 पटा, अजिबात चालणार नाही म्हणलं तसला लाड. मग उठले बरं का, वराडल्यावर म्या वाढ वराडल्यावर. आता टीव्हीत बी आपल्याला गणपती बाप्पा दिसणार बघा, गणपती बाप्पा दिसतेला आता आपल्याला टीव्हीत बी बसवल्यावर. केलंय तसं म्हणजे ह्या साईडला केल्यामुळे टीव्ही दिसतात ना गणपती बाप्पा. शिवन्या, चला मग भाऊ बहिणींना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणि डेकोरेशन कसं झालंय अ काय हा काय झालं डेकोरेशन कसं झालं नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि आता गणपती बाप्पा येण्याची खुशी भरपूर हाय, तर कोणाकोणाला आनंद वाटलाय नक्की सांगा कमेंटमध्ये.